मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांच्या भयमुक्त आणि ड्रग्जमुक्त नाशिक या मोहिमेला शहरातील ज्येष्ठ विधिज्ञांनी पाठिंबा दर्शवला आहे. विधानसभा निवडणुकीत गीते यांच्या पाठीशी खंबीर राहण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात येतोय. वसंत गीते यांनी जिल्हा न्यायालय आवारातील वकील बार कक्ष, महिला वकील बार कक्ष तसेच विविध चेंबर्सना भेटी देत वकिलांच्या भेटी घेतल्या. आपल्या उमेदवारीमागील भूमिकाही यावेळी त्यांनी स्पष्ट केली. याप्रसंगी त्यांच्यासमवेत माजी महापौर ॲडव्होकेट यतीन वाघ, सचिन मराठे, ॲडव्होकेट अभिजित गोसावी, ॲडव्होकेट जालिंदर ताडगे, ॲडव्होकेट पंकज जाधव, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, ॲडव्होकेट अतुल सानप, ॲडव्होकेट भूषण टाटिया, ॲडव्होकेट युवराज ठाकरे, ॲडव्होकेट गणेश पाटील, ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव, ॲडव्होकेट संतोष झाडे, ॲडव्होकेट ललित आंबेकर, ॲडव्होकेट शिवाजीराव शेळके, ॲडव्होकेट विशाल मटाले, ॲडव्होकेट वीरेंद्र गोवर्धने, ॲडव्होकेट पांडुरंग तिदमे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर मोरे, ॲडव्होकेट युवराज ठाकरे, ॲडव्होकेट सात्विक वाघ इत्यादी उपस्थित होते. शहरातील वाढत्या गुन्हेगारीबाबत चिंता व्यक्त करताना वकिलांनी श्री गीते यांच्या भयमुक्त आणि ड्रगमुक्त नाशिक या मोहिमेचं कौतुक केलं. ही मोहीम यशस्वी होण्यासाठी आगामी निवडणुकीत वकिलांनी गीते यांना पाठिंबा दर्शवला. तत्पूर्वी गीते तसंच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी गंगापूर रोड परिसरात मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. प्रारंभी गंगापूर रोडवरील स्वामी समर्थ केंद्रात जाऊन दर्शन घेण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी किशोर शिरसाट तसंच अनिल सोनवणे, संजय दंडगव्हाळ, ॲडव्होकेट पंकज जाधव, अनिल भिडे, नरेश देशमुख, सचिन गुरळे, बाळासाहेब आहेरराव इत्यादी उपस्थित होते. आकाशवाणी टावर, प्रसाद मंगल कार्यालय, नरसिंहनगर, शांतीनगर कॉलनी परिसरातील नागरिकांच्या भेटी यावेळी घेण्यात आल्या. याप्रसंगी सुवासिनींनी वसंत गीते यांचं औक्षण केलं. नागरिकांनी वसंत गीते यांच्या उमेदवारीचं स्वागत केलं असून गीते हे प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील असा आशावाद व्यक्त केला आहे. Saprem Marathi ब्युरो, नाशिक.